ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या 78व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 27वा. जातस्य हि ध्रुव मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् परिहार्ये अर्थे न त्वं शोचितुमर्हसि. कारण जन्मणाऱ्याचा अवश्य मृत्यू होईल आणि मरणाऱ्याचा अवश्य जन्म होईल, म्हणून या जन्म मरणरूप परिवर्तनाच्या प्रवाहाचे निवारण होऊ शकत नाही. म्हणून या विषयात तू शोक करू नयेस. पहा, हे सहजगत्या चालूच राहणार आहे सगळं, त्यामुळे तू शोक करू नको. भाषांतर असं आहे की कारण जन्माला आला आहे तो निश्चित मृत होणार आहे आणि जो मृत झाला आहे तो निश्चित जन्मणारा आहे. म्हणून जी गोष्ट अपरिहार्य आहे अशा गोष्टीविषयी तू शोक करणे योग्य नाही. पहा, व्याख्या अशी आहे की पूर्वश्लोकात जर शरीरीला नित्य जन्मणारा आणि मरणारा समजले तरीही तो शोकाचा विषय होऊ शकत नाही, कारण ज्याचा जन्म झाला आहे तो अवश्य मरेल आणि जो मेला आहे तो अवश्य जन्माला येईलच. म्हणून तस्माद परिहार्य अर्थे न त्वं शोची तू मर्हसी म्हणतात. म्हणून कोणीही या जन्म मृत्युरूप प्रवाहाला रोखू शकत नाही, तो अपरिहार्य आहे असा त्याचा अर्थ जाणून तू शोक करू नकोस, कारण यावर कोणाचाही अधिकार चालत नाही, नियंत्रण चालत नाही. अगदी भगवंत म्हटलं, परमात्मा म्हटलं तरी त्यांनी निर्माण केलेल्या या सृष्टीच्या चक्रामध्ये तेही हस्तक्षेप करत नाहीत. पहा, जन्ममृत्यूचा हा प्रवाह जो आहे तो अनादिकालापासून चालत आला आहे आणि अंतकाळापर्यंत चालतच राहील. अंतकाळ म्हणजे कल्पांत ज्यावेळेला होईल तिथेपर्यंत हे चालूच राहणार आहे. या दृष्टीने तुझ्यासाठी शोक करणे अनुचित आहे. हे धृतराष्ट्राचे पुत्र जन्मले आहेत तर अवश्य मरतील. पहा, तुझ्याजवळ असा कोणता उपाय नाही की ज्यामुळे तू त्यांना वाचवू शकशील. जे मरतील ते जरूर जन्मतील, त्यांनाही तू रोखू शकणार नाहीस. तर मग शोक कोण्या गोष्टीसाठी करत आहेस? म्हणजे तू युद्ध करायचं थांबलास किंवा तू त्यांना मारणार नाहीस असं ठरवलं तर ते कायमचे अमर होतील असं तुझं म्हणणं नाही आहे. हे भगवंत सांगतात की तुलाच हे पटणार नाही की ते त्यानंतरही जिवंत राहतील कायमस्वरूपी. कबीरदासजी खूप सुंदर सांगतात पहा, शोक उसी का कीजिए जो अनहोनी होय, अनहोनी होती नहीं होनी है सो होय.
शोक अशा गोष्टीची किंवा अशा गोष्टीचा करा की जे अघटित घडणार नाही आहे किंवा अघटित आहे, जे घडणार नव्हतं पण घडलं, अशा गोष्टीचाच शोक करा तुम्ही. आणि पुढच्या ओळीमध्ये ते म्हणतात अघटित असं काहीच नसतं, जे घटित आहे तेच होत असतं, जे घडणार आहे तेच घडत असतं. अनहोनी नावाचा काही प्रकारच अस्तित्वात नाही म्हणतात. म्हणजे शोक कशासाठी करायचा? पुन्हा ऐका, शोक उसी का कीजिए जो अनहोनी होय, अनहोनी होती नहीं, होनी है सो होय. जे व्हायचं तेच होत असतं, जे नाही व्हायचं ते होईल कसं? जे नाही व्हायचं ते घडल्यानंतर नाही व्हायचं या श्रेणीमधून ते बाहेर आलं आपोआप, हे लक्षात घेतलं पाहिजे. जसे या गोष्टीला सर्व मानतात की सूर्याचा उदय झाला आहे तर त्याचा अस्त होणारच आणि अस्त झाला तर उदय होणारच, म्हणून मनुष्य सूर्याच्या अस्ताविषयी शोकचिंता करीत नाही. अरे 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 बुडाला सूर्य, असं रोज संध्याकाळी सगळीकडे वातावरण आहे असं काही नाही, उद्या उगवतो आपल्याला माहिती आहे. प्रत्यक्षामध्ये काय घडतं वैज्ञानिकदृष्ट्या हे थोडा वेळ बाजूला ठेवू. पृथ्वी सूर्याभोवती फिरत असताना ती स्वतःभोवती फिरते, जी बाजू समोर येते तिकडे सूर्य उगवला असं म्हणतो, त्या बाजूचे लोक म्हणतात तसं की सूर्य उगवला. प्रत्यक्ष सूर्य जिथे आहे तिथेच असतो. पृथ्वी आपला तो ती जी बाजू पृष्ठभाग तिकडे करते तर त्यावेळेला वाटतं की आता सूर्य उगवलेला आहे, परंतु तो त्या भाग बाजूला आता आहे, नंतर संध्याकाळ ज्यावेळेला होते त्यावेळेला तो दुसऱ्या बाजूला सूर्य आपला प्रकाश देत असतो. पृथ्वी त्या दिशेला तिचं तोंड त्या पृथ्वीने केलेलं असतं. म्हणजे हे पुन्हा फिरून तिकडे जाणार नाही. आपण ज्या भागात राहतो आणि परत आपल्या बाजूला सकाळ होणार नाही असं बिलकुल नाही. त्यामुळे त्याविषयी आपण शोक करत नाही की सूर्य बुडाला म्हणून. तसं कोणी मृत्यू जर पावला असेल तर तो पुन्हा जन्माला येईल कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये. मुंगी होईल, किडा होईल, गवताचं पातं होईल, पण ती ऊर्जा नष्ट होणार नाही, ती कुठे ना कुठेतरी आपला प्रभाव दाखवेल, हे लक्षात घेतलं पाहिजे, आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि अंतकाळी जो विषय आहे, म्हणूनच पुन्हा पुन्हा ही समजून घेण्यासारखी गोष्ट आहे की आयुष्यभर चांगलं कर्म करणं आणि अंतकाळीसुद्धा त्या योग्य एका आपल्या इच्छेचं स्मरण करणं हे अत्यंत गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्या शेवटच्या क्षणापर्यंत आपला तो जो स्वतःचा जो स्वयं जो आहे तो आपल्याला राखून ठेवता आला पाहिजे. आपल्या त्या स्वरूपामध्ये आपल्याला सातत्याने स्थिर होता आलं पाहिजे. लक्षात घ्या, 24 तास. बरेच जण म्हणतात की आज मी 15 मिनटं ध्यान केलं, हा विनोद आहे. तासभर ध्यान केलं, 4 तास ध्यान केलं, मी सोमवारी ध्यान करतो, मी गुरुवारी ध्यान करतो, हे सगळेच विनोद आहेत. पहा, ध्यान ही सतत चालणारी क्रिया आहे. ध्यान ही ध्यानाच्या क्षणापासून परत येणाऱ्या ध्यानाच्या क्षणापर्यंत चालणारी एक आनंदाची यात्रा आहे. लक्षात घ्या, आनंद यात्रा आहे. ध्यान कधीच थांबत नाही. जागं झाल्यानंतर पुन्हा ध्यान चालू केलं पाहिजे, तर मग त्याच्यातली अखंडता वाढेल. आपल्या असं लक्षात येतं की आता मी ते करत नाही आहे ध्यान, डोळे उघडे ठेवून किंवा डोळे बंद करून. मनाच्या तीन अवस्था आहेत, जागृती, सुषुप्ती आणि स्वप्न. तिन्ही अवस्थांमध्ये कोणत्याही प्रसंगी कोणत्याही वेळी ध्यान सुरू आहे आपलं, आणि विस्मरण झालं की आपलं ध्यान नाही सुरू, पुन्हा सुरू करावे न कंटाळता, स्वतःला दोष न देता की कसं माझं ध्यान तुटलं, माझं दुर्लक्ष कसं काय झालं असा विचार न करता कधीतरी त्याची सवय लागेल हे समजून घेतलं पाहिजे. चांगल्या सवयी लावून घेणं हे आपल्या हातात आहे. पहा, तसेच हे अर्जुन, जर तू असे समजत असशील की शरीराबरोबर हे भीष्माचार्य, द्रोणाचार्य इत्यादी सर्व मरतील, तर मग शरीराबरोबर जन्मालाही येतील, म्हणून या दृष्टीनेही शोक होऊ शकत नाही. दुसरं शरीर जन्माला येईल त्यामुळे त्या ठिकाणी ते पुन्हा जन्माला येतीलच हे लक्षात घेतलं पाहिजे. भगवंतांनी या म्हणजे 26व्या आणि 27व्या श्लोकात जी गोष्ट सांगितली आहे तो भगवंताचा वास्तविक सिद्धांत नव्हे. पहा, गोष्ट समजून घेतली पाहिजे. असं जर तू मानत असशील तर असा अर्थाने सांगितले तो सिद्धांत नव्हे भगवंताचा किंवा सृष्टीचा. अथच पद देऊन भगवंतानी दुसऱ्या पक्षाची म्हणजे शरीर शरीरेला एकच मानणाऱ्यांच्या विषयी गोष्ट सांगितली आहे की असा सिद्धांत तर नाहीच, पण जर कदाचित तू असेही मानले तरीही शोक करणे योग्य नाही, उचित नाही. या दोन श्लोकांचे तात्पर्य हे झाले की संसाराच्या संपूर्ण वस्तू क्षणाक्षणाला परिवर्तनशील असल्याने पहिल्या रूपाला सोडून दुसऱ्या रूपाला धारण करीत आहेत. यात पहिल्या रूपाला सोडणे मरण आणि दुसऱ्या रूपाला धारण करणे जन्म असे आहे. अशा प्रकारे जो जन्मतो त्याचा मृत्यू होतो आणि ज्याचा मृत्यू होतो तो पुन्हा जन्माला येतो. हा प्रवाह तर नित्य निरंतर चालतच राहतो. अशा दृष्टीनेही शोक का करावा? परिशिष्ट भाव असा आहे की कोण्या प्रियजनाचा मृत्यू झाला तर धन नष्ट झाले तर मनुष्याला शोक होतो. तसेच भविष्याच्या अनुषंगाने चिंता होते की जर पत्नी मेली तर काय होईल, पुत्र मेला तर काय होईल इत्यादी. या शोक चिंता आपल्या विवेकाला महत्त्व न दिल्यामुळेच होतात. संसारात परिवर्तन होणे, परिस्थिती बदलणे आवश्यक आहे. जर परिस्थिती बदलणार नाही तर संसार कसा चालेल?
मनुष्य बालपणातून तरुण कसा बनेल, मूर्ख विद्वान कसा होईल, रोगी निरोगी कसा होईल, बीजासह वृक्ष कसा होईल? परिवर्तनाविना संसार स्थिर चित्रासारखा होईल. वास्तविक मरणाराच परिवर्तनशील असतो आणि तोच मरतो. पहा, राहणारा कधी मरतच नाही. मृत्यू झाल्यास शरीर तर आपल्यासमोर पडलेले राहते, परंतु शरीराचा मालक म्हणजे जीवात्मा मात्र निघून जातो. हा सर्वांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. जर या अनुभवाला महत्त्व द्याल तर मग चिंता शोक होऊ शकत नाही. वालीचा मृत्यू झाल्यावर भगवान राम याच अनुभवाकडे तारेचे लक्ष वेधतात. ताराजी, तारा त्याची पत्नी आहे वालीची, तिच्याकडे प्रभू रामचंद्र लक्ष वेधतात. किष्किंधा कांडामध्ये मानस जे गोस्वामी तुलसीदासजींनी जे लिहिलेलं आहे रामचरितमानस, त्यामध्ये हे दोहे येतात. तारा बिकल देखी रघुराया, तारेला विकल अवस्थेमध्ये रघुरायांनी पाहिलं. धिन्न ज्ञान हरी लिन्ही माया, अत्यंत प्रेमाने मायेनी हे ज्ञान हरीनी तिला दिलं. क्षिती जल पावक गगन समीरा, पंच रचित अति अधम शरीरा. शरीराला अति अधम म्हटलेलं आहे, ह्या पाच गोष्टींनी ते रचलेलं आहे म्हणतात ते. प्रगट सो तनु तव आगे सोवा, जीव नित्य केही लगी तुम रोवा. हे तुझ्यासमोर जे आहे, जे तुझ्यासमोर झोपलेलं जे आहे ते अनित्य आहे, नित्य नव्हे. तू कशासाठी रडते? उपजा ज्ञान चरण तब लागी, लीन्हे सी परम भगती बर मांगी. मग तिला ते हे ज्ञान मिळालं आणि ती त्यांच्या चरणाशी लीन झाली आणि थोडीशी भक्ती तिने प्रभू रामचंद्रांकडून मागून घेतली स्वतःसाठी. लीन्हे सी परमभक्ती बर मांगी, परमभक्तीतला थोडासा भाग मागितला. पहा, खूप सुंदर आहे सगळं. हा इथे अप्रस्तुत होईल विषय, पण मी राम म्हणून जे एक हिंदीमध्ये एक आर्टिकल लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये बालीला मारण्यामागे नेमकी काय भूमिका आहे आणि बालीला मारणं कोणत्या पद्धतीने योग्य होतं, प्रभू रामचंद्रांनी चूक केलेली नाही, उलट पक्षी धर्माचं पालन कसं केलेलं आहे ते लिहिलेलं आहे. ज्यांना जिज्ञासा आहे त्यांनी माझ्या ब्लॉगवर नक्की वाचावं ते. विचार केला पाहिजे की जर 84 लक्ष योनीत कोणतेही शरीर राहिले नाही तर मग हे शरीर कसे राहील?
जर 84 लक्ष शरीराविषयी मी माझे राहिले नाही तर मग ह्या शरीराविषयी मी माझे कसे राहील? हा विवेक मनुष्य शरीरातच होऊ शकतो, अन्य शरीरात नव्हे. मी माझेपणाच्या पलीकडचा विचार, मी माझेपणाच्या पलीकडची अनुभूती मानव शरीरातच होते. आपण कोणीच ही संधी गमवायला नको. पहा, या श्लोकाचा पुढील श्लोकाशी काय संबंध आहे? तर मागील दोन श्लोकात विरुद्ध पक्षाची बाजू सांगून आता भगवंत पुढील श्लोकात अत्यंत सामान्यत्वाने समजावितात. आता खूपच सामान्य पद्धतीने अर्जुनाला समजावतील. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.